महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यातील मतदान मुंबईसह नाशिक येथे पार पडणार आहे. तिसऱ्या टप्प्यात कोल्हापूर आणि हातकणंगलेसह अकरा लोकसभा मतदारसंघातील मतदान झाल्यानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीतील काही महत्त्वाचे प्रचारक मुंबईसह नाशिकमध्ये प्रचारासाठी दाखल झालेत. अशातच कोल्हापूरमधील ठाकरे गटाचे नेते आणि शिंदे गटाचे नेते मुंबईत दाखल झालेत. इतकंच नव्हे तर गेल्या पाच ते सहा दिवसांपासून त्यांनी मुंबईत ठिय्या मारलाय. मुंबई आणि ठाण्यासह इतर लोकसभा जागांवरून ठाकरे गट आणि शिंदे गटाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यातच मुख्यमंत्री शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या निष्ठावंत सैनिकांना मुंबईत बोलावून घेतल्यानं मुंबई, कल्याण, ठाणे यासह अन्य जागाही प्रतिष्ठेच्या बनल्यात. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वाधिक काळ घालवलाय. निवडणुकीच्या टप्प्यात मतदानापर्यंत पंधरा दिवसाच्या कालावधीत त्यांनी तीन वेळा कोल्हापूर दौरा केला. या प्रत्येक दौऱ्यावेळी त्यांनी दोन दिवस कोल्हापुरात तळ ठोकलाय. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिष्ठेचा बनल्यानं या दोन्ही मतदारसंघावर विशेष लक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठेवलं होतं. त्यानंतर महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी पार पडणार आहे. कोल्हापूर, हातकणंगलेसोबत कल्याण दक्षिण, मध्य मुंबई, ठाणे यासह इतर जागाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी महत्त्वाच्या बनल्या आहेत. मुख्यमंत्री शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासाठी काटेकी लढत म्हणून याकडे पाहिलं जातं. कोल्हापूर आणि हातकणंगलेचं मतदान पार पडल्यानंतर कोल्हापुरातील प्रचारक शिंदे गटाचे राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने हे महायुतीकडून प्रचारात मुंबईत आहेत. तर ठाकरे गटाकडून शिवसेनेचे उपनेते संजय पवार आणि कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील शिंत्रे हे देखील मुंबईत तळ ठोकून आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर कोणत्याही क्षणी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागण्याची शक्यता आहे. आतापर्यंत शिवसेनेनं मुंबई महापालिकेवर आपलं अधिराज्य गाजवलंय. मात्र प्रथमच शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासाठी मुंबई महापालिकेची निवडणूक महत्त्वपूर्ण बनली आहे. महापालिकेच्या निवडणुकीसाठी लिटमस टेस्ट म्हणून मुंबईतील लोकसभा निवडणुकीकडे पाहिलं जातं. त्या अनुषंगानं शिवसेनेचे दोन्ही गट या लोकसभेत पूर्ण तयारीनिशी उतरले आहेत. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ठोकलेला तळ याची उतराई करण्याची संधी महायुतीतील प्रचारकांना आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.